दंडवत हो माझा सर्व अच्युत गोत्रीय बांधवांनो परमेश्वर भक्तांनो परमार्ग साधकांनो आपणास सादर दंडवत प्रणाम आपले सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये निरूपिलेल्या सृष्टीतील चहू पदार्थ म्हणजे जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर या चारही पदार्थांचे यथोचित ज्ञान व्हावे आणि तेही कार्य कारण स्वरूप लक्षणा सहित तर त्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो ज्यांच्याकडून ज्ञान घ्यायचं त्यांचा मनोधर्म सांभाळावा लागतो आपला स्वभाव परता ठेवून प्रातःकाळी काळी उठून त्या अधिकरणांची विनंती करावी लागते कारण आपल्याला त्या गोष्टीची किती आवड आहे याची ते परीक्षा पण घेत असतात आपल्यात चिकाटी हवी असते घेणे घोकणे मनन करणे चिंतन करणे आणि मुख्य म्हणजे हे आपणास आले पाहिजे यासाठी प्रतिदिनी परमेश्वराची आराधना प्रार्थना करावी लागते ती पुढील प्रमाणे जयासी परमेश्वर हेत सिद्धांत गर्भ भासा वयाची इच्छा तेने पुरुषे सकळ ब्रह्मविद्या शास्त्र अभ्यासावे मनन करावे निमित्ताचा अवसरू राखावा आन अनुकूल मनोधर्म होय ऐसे वर्तावे परमेश्वर प्रार्थना प्रतिदिनी करावी तई परमेश्वर हेत सिद्धांत गर्भ भासेल मी वांचोनी निचाड साभिमानिया अन्यरत स्वभावी अनेम दृष्टार्थिया रजतमाभिभूत ऐसी आसी सिद्धांत गर्भ कैसा भासेल तो किमीपही न का जे सर्वज्ञे म्हणितले घेईजे घोकीजे मग काळे करवणी उपयोगा जाये म्हणून घेणे घोकणे अगत्य करावेच परमेश्वर प्रार्थना प्रत्यही कैसी करावी पा ಜೀಜಿ ಪರಮೇಶ್ವರ ಶ್ರೀ ಚಕ್ರಧರಾ ರಾಯ ಕಾರುಣ್ಯಅತಾರಾ ದಯಾಳು ಮಯಾಳುಆ ಕೃಪಾಳುಆ ಕನವಾಳುಆ ಅತಿ ಸಾಮರ್ಥ್ಯವಂಥ ಆನಿತ್ತಾರಕ ಅನಾಥನಾಥಾ ಆರ್ತದಾನಿ ಉದಾರಾ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸಮರ್ಥಾ ಐಸಾ ಡೋಳಾ ಕೈ ದಿಶಸಿ ಆಪುಲಿನಿ दर्शने स्पर्शने संभाषणे माते अपवित्राते पवित्र करावे जी स्वामीया श्री चक्रधरा राया। जननी जनका सकळ जीवोद्धरण व्यसनिया माझिया सकळ दोषांची क्षमा करावीजी स्वामीया श्री चक्रधरा राया मी अनादीचा अपवित्र मतिये अपवित्र अज्ञाने अपवित्र अन्यथा ज्ञाने अपवित्र राग रागद्वेषी अपवित्र काम क्रोधी अपवित्र मदमत्सरी अपवित्र प्रकृतीचा तामस अपवित्र विश्वासघातकी अपवित्र देवद्रोही अपवित्र मित्रद्रोही अपवित्र आत्मघातकी कर्मचांडाळ विषय पारायण आलिंबन परायण अविद्यापरायण वृत्तीपरायण सकळ मळ कर्म अनंता सृष्टीचा प्रमादिया अनंता दोषांचा कुरुठा कृतघ्न अधमाचा अधम ऐसिया माते अपवित्रा ते पवित्र किजोजी स्वामिया श्री चक्रधरा राया तू समर्थ तुझे ब्रह्मविद्येचा सिद्धांत गर्भ भासावाजी स्वामी या श्री ऐसी प्रतिदिनी प्रार्थना करून गाठी एक दंडवत घालावे मग अभ्यासाधिक नित्येक ज्ञान युक्त आचरावे ऐसा देहांत पर्यंत जो करेल तयासी भट्टाचा देव श्री चक्रधर नक्की होईल दंडवत प्रणाम या सोबतच आपण नित्यदिनी पुढील अरण्यवास काव्याचे भाव चिंतन व मनन करावे देवच भावी जो निशिदिनी अन्यकुवार्ता पाहे कानि दोषनपाहेत्यानयनानि अन्तर्शुद्ध निर्मळवाणी खराटा तो अनुतापू डुणि दोषा देत विरामू निरविकारी हो निरानी शोधित देवा तो शोधितदेवा तु काटी बाभुळकाटी पाहे तेथन देव वाणि कपाहेेथि ना तो विताना शांतविताना तयाते ते शांतविताना कोणी ते शांत उत्तर दिसे मुख करोनी हस्तक पुढे दोनी दोन्ही त्यानयनांशी आणून पाणी आठवी देवा दुखी मनानी आठवी देवा दुखी मनानी तो हृदयाचे मंदिर बांधी चित्ताचे मणगादी त्यावर श्री चक्रधराची स्थापन केली स्थापन केली ज्ञानरूपाची स्थापणकेलि ज्ञानरूपाची ताम्बूळमुखी उंच कपोळे लंब सुकर्णे नेत्रविषाणे तेज तेजाळे भक्तजनाञ्च वेदति डोळे भक्तजनाञ्च वेधति डोळे नीतळभा चन्दनटीळा ती फुलमाळा नित्यदिनीचा भानि लीला सुन्दरमूर्ति पाहत डोळा मूर्ति पाहत डोड़ा, सुन्दर पाहत सुन्दरमूर्ति पाहत् श्री चक्रधर प्रभु की जय